नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रज्वल प्रमोद भांदिर्गे. मी आता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझ्या विषयाचे नाव वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तीन शब्दातच तुकाराम महाराजांनी कित्येक वर्षापूर्वी आपल्या वृक्षवल्ली म्हणजे आपल्या अवतीभोवतीचे पर्यावरणाचे महत्त्व समजावून सांगितले आहे. वृक्षवल्ली हे आपले सोयरे आहे, म्हणजे आपण आपल्या माणसाची जशी काळजी घेतो तशी या वृक्षवल्लीची काळजी घेणे गरजेचे आहे. जर आपल्या जवळचे नातेवाईक किंवा व्यक्ती सुखी आनंदित असतील तर आपणही सुखी आनंदित असतो. वृक्ष झाडे हे आपणास ऑक्सिजन देतात. ऑक्सिजन ज्याशिवाय आपण काही मिनिटापेक्षा जास्त जगू शकत नाही. वृक्ष झाडे हे आपणास सावली देतात. या सावलीत पशुपक्षी रखरखत्या सूर्यापासून आसरा घेतात. वृक्षाची मुळे जमिनीखाली झुडपतात, जेणे चांगली पिके येण्यास मदत होते. विविध प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वनस्पती, पिके हे आपल्याला अन्नधान्य देतात. औषधी वनस्पती, कंदमुळे यामुळे बऱ्याच रोगांचा उपाय होतो. वृक्ष हे मनुष्याचे खरे मित्र आहे. असंच आपण निसर्गाच्या वृक्षवल्लीच्या बाबतीतही जर बघितलं तर आपल्या भोवतालच निसर्ग पर्यावरण असेल संतुलित तर आपणही आनंदी निरोगी राहू शकतो. आपल्या जवळचे व्यक्ती किंवा नातेवाईक अडचणीत असतील किंवा क संकटात असतील तर आपणही दुःखी काळजी करत असतो. तुकाराम महाराजांनी वृक्षाचे महत्त्व सांगताना असा असा सुंदर अभंग मांडला आहे. तुका म्हणे होय मनास याद आपुलकीचे वाद आपणासी. धन्यवाद.